बेकरीमध्ये जर आपण गार्लिक ब्रेड घ्यायला गेलो तर आपल्याला 60 ते 70-80 रुपयामध्ये एक पीस मिळते. तर आपण अशाच पद्धतीने घरीसुद्धा बनवू शकतो विदाऊट ओव्हन. तर मी तुमच्यासमोर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येते की जेणेकरून तुम्हाला सोप्या सोपी पद्धत मी शिकवायला मला पण चांगलं वाटेल आणि तुम्हाला शिकायलासुद्धा खूप आवडेल. तर AIK चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर चला फटाफट बनवणार आहे आपण गार्लिक ब्रेड. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे तर बघू आपण काय काय लागणार आहे. चला तर सर्वात आधी एक आपल्याला बाउल घ्यायचा आहे आणि मी 1 टीस्पून घेतलेला आहे ड्राय यीस्ट. याला आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या घरी बनवलेली पिट्टी साखर आहे, हे मी 3 टीस्पून घेतलेली आहे. जर गोड आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी मी 1 गिलास घेतलेला आहे, पण 1 इंच कमी आहे एका गिलासामध्ये, पाहू शकता तुम्ही. तर हे घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ड्राय यीस्ट जे आहे तर मस्त असं फॉर्मेट होते, फुलल्या जाते, आपल्याला याच्यामध्ये कळते. मी काही कुणकुणा पाणी घेतलेलं नाही आहे, एकदम नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी मिक्स केलेलं आहे. तुमच्यासमोर मी स्किप करू नका, स्टेप बाय स्टेप बघत राहा, एकदम परफेक्ट बनणार आहे रेसिपी. तर हे बघा 10 मिनटं आपल्याला याला बाजूला ठेवायचं आहे. 10 मिनटामध्ये मस्त फॉर्मेट होणार आहे यीस्ट. आणि याला झाकून आपण एका गरम जागेवर ठेवायचं आहे. तर मी इथेच ठेवते, किचनमध्ये गरम जागा राहते त्याच्यामुळं. तर चला 10 मिनटं आपल्याला असंच रेस्ट करायचं आहे. चला तर दुसरी प्रोसिजर करायची आहे. आता एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी मैदा ॲड करणार आहे. मैदा मी याला चाळून घेणार आहे आणि जे 1 कप आहे मेजरिंगसाठी तर मी 1 बाउल घेतलेला आहे. कपचा बी यूज करू शकता तुम्ही इथे. तर आपल्याला याला चाळून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी 1 कप याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघू शकता तुम्ही. घरामध्ये मेंबर जास्त असेल तर इथे क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. तर मी 1 कप घेतलेला आहे. याच्यामध्ये मीठ घालणार आहे अर्धा टीस्पून. हे सुद्धा चाळून घ्यायचं आहे. कोणताही आपण पदार्थ बनवतो आणि त्याच्यामध्ये मीठ घातलं की मस्त चव येते याची. हे बघा छान असं चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चला तर मी जे यीस्टचं पाणी आपण इथे करून घेतलेलं होतं ते थोडं थोडं ॲड करायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी जास्त घालणार नाही, तर आपल्याला थोडं थोडंसं मिक्स करून त्याचा असा डो बनवायचा आहे. तर आपल्याला इथे चम्मचनेच पहिल्यांदा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, नंतर आपण याला हाताने मळायचं आहे. तर एकदम आपण जर यीस्टचं पाणी जर याच्यामध्ये घातलं ना तर पातळ होऊन जाते, तर आपल्याला समजून जाते की आपला डो कसा तयार करायचा. तर मी 3 स्टेपमध्ये इथे यीस्टचं पाणी जे केलेलं आहे ते घालणार आहे. बघू शकता छान असं मळल्या जात आहे आणि आपल्याला एकदम असा डो चपातीसारखा करतो तसा टाईट डो लावायचा नाही आपल्याला.
हे बघा, मी पूर्ण पाणी ॲड केलेलं आहे ईस्टचं, 3 स्टेपमध्ये घातलेलं आहे. तर आता इथे मी एकजीव करून घेणार आहे आणि नंतर हाताने मळून घेणार आहे. चला तर मी हाताने मळून घेत आहे. पूर्ण मी एकजीव केलेला आहे. थोडासा सुका आटा दिसत असेल, पण आपल्याला इथे अर्धा घंटा याला असंच रेस्टवर सोडायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी जास्त मळलेलं नाही आहे. नंतर आपल्याला खूप मळायचं आहे याला. तर याला आपल्याला अर्धा घंटा ठेवायचा आहे आणि 30 मिनिट ठेवायचं आहे. जर वेळ असेल तर तुम्ही 1 घंटासुद्धा ठेवू शकता. तर 30 मिनिट वेट करून घेऊ आपण.
चला तर 30 मिनिट झालेले आहे. बघू आपला आटा कसा फुलल्या गेलेला आहे, जबरदस्त फुलल्या गेलेला आहे. एअर काढून घ्यायची आहे आपल्याला सर्वात आधी. हे बघू शकता डबल झालेला आहे. तर आपल्याला मस्त इथे याला काढून घ्यायचं आहे. हाताने 10 ते 12 मिनटं याला आपल्याला मळायचं आहे. तर मी सर्वात आधी काढून घेणार आहे ट्रेवर. तुम्ही किचनच्या ओट्यावर सुद्धा साफ क्लीन करून इथे मळू शकता. जर मोठं भांडं असेल तर मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्या. तर ऑइल घातलेला आहे मी 1 टीस्पून. इथे तुपाचा वापर करू शकता तुम्ही. आणि चांगलं 10 ते 12 मिनटं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला हे एकदम चिपचिपा आटा जे आहे, आपला डो जे आहे ते आपल्याला एकदम स्टिकी नाही ठेवायचा आहे, एकदम सॉफ्ट करायचा आहे आपल्याला. जोपर्यंत हाताला आपला आटा लागत असेल, चिपकत असेल तोपर्यंत आपल्याला मळायचं आहे. जोपर्यंत क्लीन होणार नाही, आपला एकदम हाताला चिपकणार नाही, तशा पद्धतीचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता 10 मिनटं झालेले आहे, हाताला काहीच माझ्या चिपकत नाही आहे, आता एकदम सॉफ्ट झालेला आहे. मी तुम्हाला हातसुद्धा दाखवते, ट्रेसुद्धा तुम्हाला दिसत असेल किती क्लीन आहे. तर अशाच पद्धतीचा आपला डो तयार झालेला आहे. मी दाखवते कशा पद्धतीचा आपल्याला पाहिजे. हे बघा, जेवढा ताणल्या गेला तेवढा ताणल्या जाणार आहे. अशाच पद्धतीचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी थोडंसं ऑइल लावून घेणार आहे आणि पुन्हा 1 मिनटं मळून घेणार आहे. हे बघा तुम्ही, छान असा मस्त मळल्या जात आहे. तर आपल्याला इथे याचे छोटे छोटे बॉल तयार करायचे आहे. तर मी याला कट करणार आहे. जेवढे बॉल होतील आपले तेवढे बॉल बनवून घ्यायचे आहे एका साईजचे आपल्याला. तर हे बघा, मी हातानेच याला कट करणार आहे. जर तुम्ही इथे चाकूचा वापर केला तरी चालेल, तर मी हातानेच याला तोडत आहे. तर मला याचा अंदाजा आहे, त्याच्यामुळं मी हातानेच याला कट करत आहे. तुम्ही चाकूचा वापर घेऊन असे छोटे छोटे बॉल बनवू शकता. मीडियम साईजचे बॉल बनवायचे आहे, कारण की हे सुद्धा फुलल्या जाणार आहे डबल आपल्याला. हे बघा, छान असा वरचा भाग खाली असा मळत घेतला की गोल असा बॉल तयार करायचा आहे. मी सर्व असे बॉल तयार करून घेणार आहे फटाफट.
आणि याला झाकून आपल्याला 12 मिनटं ठेवायची आहे. 12 मिनटानंतर पुन्हा फुलल्या जाणार आहे. तर हे बघा, छान मस्त असे मी गोळे तयार केलेले आहे आणि थोडा थोडा 2-2 3-3 इंचवर दूर ठेवलेले आहे. हे बघा, काही गोळे मी याचे हाताने बनवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर याला आपल्याला मस्त 10 ते 12 मिनटं ठेवायचे आहे झाकून, त्याच्यामुळं कसे फुलल्या जाणार आहे परत. तर आपण तोपर्यंत दुसरी तयारी करून घ्यायची आहे आपल्याला फटाफट. तर तुम्ही इथे कॅरी बॅगचा वापर करू शकता किंवा कपड्याचा. कपडा ओला नाही पाहिजे तर आपल्याला सुका कपड्याच्यावर झाकून ठेवायचा आहे. चला तर मग
12 मिनटं झालेली आहे. आता मी त्याच्यामधला एक गोळा घेऊन इथे मस्त असा हाताने याला एका पोळीचा शेप देणार आहे. हे बघा, छान मस्त असा पोळीचा आकार येत आहे. आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, कोणतंही भांडं. तर मी इथे आपला जे कसणी राहते ना, त्या कसणीचा शेप घेणार आहे. तर तुम्ही प्लेटसुद्धा इथे घेऊ शकता, कारण की आपण तर कुकरमध्येच बनवणार आहे, तर कोणताही शेप इथे तुम्ही भांडं यूज करू शकता. तर नेहमीप्रमाणे जे आपल्या घरामध्ये राहते तेच मी इथे कसणी यूज करणार आहे. प्लेटसुद्धा करू शकता तुम्ही. तर मी एक केक टीनमध्ये सुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आपल्याला एक पोळीसारखा शेप घेऊन याचा माप करायचा आहे, ज्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहे त्या भांड्यामध्ये. तर हे बघा, छान हाताने जेवढी लांबल्या जाईल तेवढी जाते, पण आपल्याला ज्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे त्याच भांड्याचा शेप घ्यायचा आहे. थोडं जर जास्त झालं तर आपल्याला त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून ठेवावं लागेल. तर चला चला, तर इथे स्टफिंग आपल्याला ठेवायची आहे. तर मी सर्वात आधी इथे आपला रेड चिल्ली ही इथे यूज करणार आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्टफिंग करू शकता. तर मी सर्वात आधी लाल आपली जे तिखट राहते केचप, मी घरीच होममेड बनवलेले आहे सर्व, मी तेच यूज करते. मार्केटमधून जास्त करून मी काही आणत नाही. तर इथे ग्रीन चिल्लीचा वापर करायचा आहे, हे सुद्धा मी घरीच बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अरे घरी सोप्या पद्धतीने बनवल्या जाते, थोडीच मेहनत लागते आपल्याला, पण एकदम टेस्टी बनते. तर इथे हे पण मी चिंचाची चटणी इथे यूज करत आहे. जेवढं होईल तोपर्यंत घरचंच आपल्याला सर्व सामान इथे यूज करायचं आहे. तर याच्यामध्ये मी काही व्हेजिटेबल टाकणार आहे. पत्तागोबी आहे, बारीक मी चॉप केलेली आहे आणि कलरमध्ये मी हे पत्तागोबी आहे हे सुद्धा इथे यूज करत आहे. स्किप करू शकता जर नसेल आवडत तर. इथे मी एक कांदा चॉप केलेला आहे, ते थोडासा ॲड केलेला आहे. आणि हे आपली शिमला मिरची, याच्यामुळं मस्त टेस्ट येतो शिमला मिरचीमुळं. याला चॉप केलेला आहे. इथे तीळ घातलेला आहे मी, तीळ तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि कोथिंबीर मी थोडंसं ॲड करणार आहे. आणि इथे आपल्याला सुक्या मसाल्याचासुद्धा यूज करायचा आहे. तर हे बारीक चॉप केलेलं टमाटरसुद्धा ॲड केलेलं आहे, बघू शकता. तर आता गरम मसाल्यामध्ये मी अर्धा टीस्पून घालत आहे मीठ, अर्धा टीस्पून घालत आहे हळद, आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घालत आहे. हे बघू शकता तुम्ही, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल मिरची मी घातलेली आहे अर्धा टीस्पून. तर आता आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व भाज्या घालू शकता और स्किप करू शकता जे आवडत नसेल ते. तर असा फोल्ड करून इथे दाबून घ्यायचा आहे. इथे चीजचा वापर करू शकता तुम्ही, तुम्हाला आवडत असेल तर. मी नाही केलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ॲडवाईस करत आहे की तुम्ही इथे घालू शकता. तर असा फोल्ड केला की मस्त याचे तोंड बंद होतात आणि मसाले बाहेर निघणार नाही. एकदम आपल्याला जसे बेकरीमध्ये मिळते तशाच पद्धतीचा बनणार आहे. तर याच्यावर मी थोडासा चाकूने कट करणार आहे. उलटी साईज आपल्याला कट करायची आहे. मी डीपमध्ये नाही करणार, अधर अधर करणार आहे. बघू शकता तुम्ही, डीपमध्ये जर केली ना तर कट होऊन जाईल. तर त्याच्यामुळं आपल्याला डेकोरेटसाठी आपल्याला कट लावायची आहे, बाकी काही नाही याचा फायदा, पण दिसायला खूप सुंदर दिसते त्याच्यामुळं. तर आता इथे तुम्ही बटर किंवा तुपाचा वापर किंवा ऑइलचा वापर करू शकता. ते मी ते तूप लावून घेणार आहे वरून, त्याच्यामुळं मस्त कलर छान येतो. बघू शकता तुम्ही, सर्व बाजूला लावून घ्यायचं आहे. आतल्या बाजूला जेव्हा आपण भांड्यामध्ये ठेवतो तिथेसुद्धा आपण भांड्याला तूप लावून घेणार आहे, त्याच्यामुळं खालची बाजूसुद्धा आपली तुपाने ग्रीस झालेली राहील. इथे तिळाचा वापर केलेला आहे वरच्या भागाला मी. थोडासा मी इथे गरम मसाला घालणार आहे. डेकोरेटसाठी खूप छान दिसतो, जसा बाजारामध्ये राहते तशा पद्धतीचा बनवत आहे आपण. तर इथे गरम मसाला, थोडीशी हळद किंवा लाल मिर्च पावडर आपल्याला थोडं थोडं घालून मस्त असा याला डेकोरेट करायचा आहे. बघू शकता मी लाल मिरचसुद्धा घातलेली आहे, गरम मसाला, थोडीशी हळद, थोडंसं आपल्याला मिठाचा वापर केलेला आहे. तर आता इथे भांडं घ्यायचं आहे आपल्याला ज्याच्यामध्ये आपण बनवत आहे. तर असे हलक्या हातानं आपल्याला याला उचलून घ्यायचं आहे, चिपकणार नाही. याला मी पहिल्यांदा लावलेलं होतं, पण तुम्हाला दाखवत आहे की मी खालच्या बाजूला सुद्धा इथे तुपाचा वापर केलेला आहे, जेणेकरून चिपकणार नाही. बघा छान असा नरम राहतो ना, त्याच्यामुळं असं एकदम लसलसीत दिसत आहे तुम्हाला, एकदम सॉफ्ट आहे. आता हे सुद्धा डबल फुलून तयार होणार आहे, बघू शकता तुम्ही. आता हे थोडासा कोना जास्त एक्स्ट्रा झाला होता, तर मी याच्यावर थोडासा वरच्या भागाला मी फोल्ड केलेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि दाबून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने याच्यामध्ये दोन बनवून दाखवणार आहे आणि एक एक तीनमध्ये. चला तर मी सर्वात आधी इथे आता गॅसवर आपल्याला कुकरची तयारी करायची आहे. तर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी किंवा मीठ घातलेलं नाही आहे, एकदम कोरडा आहे आपला कुकर. आणि याला स्टीम करायचं आहे आपल्याला, एकदम स्लो गॅसवर करायचं आहे, जेणेकरून मस्त असा बेक होणार आहे. आपल्याला कुकरमध्ये जास्त वेळ लागणार नाही आहे, 12 मिनिटामध्ये मस्त असा स्टीम होऊन एकदम परफेक्ट बेकरीसारखा बेक होणार आहे आपला. तर मी इथे हे वरची जे आपली ब्लॅक कलरची रिंग आहे हे काढून घ्यायची आहे आपल्याला, सिटी नाही काढली तरी चालेल. तर याला आपल्याला प्रीहीट करायचं आहे 10 मिनटं. 10 मिनटं झालेले आहे, मस्त गरम झालेला आहे आपला कुकर. तर आपल्या इथे मी रिंग काढलेली आहे, पाहू शकता तुम्ही, आणि गरमसुद्धा मस्त झालेला आहे. तर इथे आपल्याला हे आपला सर्वात पहिल्यांदा आपण ठेवणार आहे आणि याला बेक करायला आपल्याला 12 मिनटं ठेवायचे आहे. 12 मिनटाच्या अंदरच मस्त अंदरचा भाग आणि वरचा भाग मस्त असा बेक होणार आहे. तर आपण याला असाच झाकून ठेवून 12 मिनटं वेट करू. चला तर 12 मिनटं झालेले आहे. कुकरमध्ये आपण बघू कसा आपला आजचा गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. तर मी याच्या आधी बनवला होता, तर माझा परफेक्ट तयार झालेला होता. तर आज आपण बघू. अरे वा, परफेक्ट बनल्या गेलेला आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे, जसा ओव्हनमध्ये बनवतो तशाच पद्धतीचा बनल्या गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि वरची स्टफिंगसुद्धा पाहू शकता, एकदम परफेक्ट झालेली आहे. तर आता मी तुम्हाला केक टीनमध्ये बनवून दाखवते, कढईमध्ये ते सुद्धा जबरदस्त बनणार आहे. तर हे बघा, मी काढूनसुद्धा दाखवते की जबरदस्त कलर आलेला आहे आणि वरचा भाग खस्ता आणि आतमध्ये सॉफ्ट. तर चला केक टीनमध्ये बघू. तर हे मी 2 गोळे घेतलेले आहे आणि मस्त एक लाटून घेऊन जे आपल्या केक टीनमध्ये सेम राहतो तशाच पद्धतीचा मी एकदम बर्फीसारखा बनवलेला आहे. आणि वरचा भाग जे आहे तो मी वरून केलेली आहे स्टफिंग, आतमध्ये बिलकुल मी स्टफिंग केलेली नाही आहे. जेवढे सारे भाज्या मी कट केल्या होत्या ते वरच्या भागाला मी टाकून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला दोन्ही स्टाईलमध्ये बनवून बघायचं आहे, जबरदस्त बनणार आहे. जसं आपण पिझ्झा बनवतो तशाच पद्धतीचा मी वर डेकोरेट केलेला आहे, जबरदस्त. तर चला मी कढईमध्ये तुम्हाला दाखवते कसा बनवायचा. तर मी ही घेतलेली आहे लोह्याची कढई, मी जास्त करून याचाच यूज करते बेकिंगसाठी. तर इथे रिंग ठेवलेली आहे, पाणी घालायचं नाही आहे, मीठ घालायचं नाही, बस याला प्रीहीट करून एकदम गरम करून आपल्याला याच्यावर केक टीन ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही कोणत्याही भांड्याचा वापर करू शकता, डब्बा असेल, प्लेट असेल, कोणत्याही. तर आपल्याला याला 15 मिनटं ठेवायचं आहे, कारण की कुकरमध्ये 12 मिनटामध्ये बनते आणि कढईमध्ये 15 मिनटं लागते. जे तुम्हाला अवेलेबल असेल ते तुम्ही इथे यूज करू शकता. तर 15 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे दोन्ही काढून परफेक्ट सजून. तर चला 15 मिनिट वेट करून घेऊ.
चला तर फ्रेंड, मस्त जबरदस्त अशी एकदम छान युनिक रेसिपी आज आपण कुकरमध्ये आणि कढईमध्ये बनवलेली आहे. एकदम गार्लिक ब्रेड तुम्हाला पाहू शकता जबरदस्त बनल्या गेलेली आहे. कलर खूप छान आलेला आहे. बेकरीमध्ये आणि ओव्हनमध्ये बनते तशाच पद्धतीचा आपण आज एकदम घरगुती नुस्खा जबरदस्त बनते, एकदम खाण्याला टेस्टी आणि बनवायला सोपे. तर नक्की बनवा तुम्ही अशाच पद्धतीने, तर तुम्हाला नक्की आवडेल. तर हे मी केक टीनमध्ये बनवला होता, बघू शकता एकदम केकसारखा दिसत असेल, पण वरची जे फिलिंग आहे एकदम जबरदस्त खाण्याला. इथे तुम्ही चीजचा वापर करू शकता. हे बघू शकता किती छान कलर आलेला आहे, एकदम क्रिस्पी, जसा ब्रेड आपण मार्केटमधून आणतो तशाच पद्धतीचा. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर मी हे दोन घेतले होते कसनीमध्ये बनवून. तर हे बघा छान कलर, टेक्चर आणि खाण्यालासुद्धा एकदम सॉफ्ट, तर अंदरपर्यंत मस्त स्टफिंग, तर एकदम परफेक्ट बनल्या जातात. तर नक्की बनवा. याच्यामध्ये मी 3 चटण्या ॲड केलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत इथे खाऊ शकता, तुमच्या आवडीनुसार इथे चटण्याचा वापर किंवा चायसोबतसुद्धा खाऊ शकता, हलक्या भूकमध्ये सुद्धा खाऊ शकता, एनी टाईम कधीही बनवू शकता. झटपट रेसिपी आहे, तुम्हाला दाखवायला थोडासा वेळ लागला, पण एकट्यापणामध्ये बनवणार ना तर एकदम झटपट बनणार आहे, मिनिटामध्ये बनतात अशा रेसिपी. तर तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त कलर आलेला आहे, खाण्याला खूप टेस्टी लागते. नक्की बनवून बघा घरी एक वेळा. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं तर विसरूच नका. तर अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर चला भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.